तर जय शिवराय मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा टॉपिक खूप मस्त होणार आहे मित्रांनो, कारण आज आपण dpdp act, dpdp ही नवीन ॲक्ट आहे मित्रांनो, तर याच्याबद्दल आज चर्चा करणार आहे. तर भरपूर सारे प्रश्न आहे तुमच्यासमोर की dpdp act म्हणजे नेमकं काय असेल. तर जे पण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतात त्यांनी हा व्हिडिओ बघितला पाहिजे, कारण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तर dpdp act, तर dpdp act म्हणजे डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन. तर DPDPचा फुल फॉर्म आहे डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन. तर असा याचा लॉंग फॉर्म आहे मित्रांनो. आणि dpdp act आता हे कशा प्रकारे इफेक्ट होईल त्याचा, जे नवीन क्रिएटर आहे त्यांना कशा प्रकारे इफेक्ट होईल, त्याचे युजेस काय असतील, तर हे सगळं मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो, dpdp act हा नियम कधी लागू होईल, सोशल मीडियावर कधी येईल, हा नियम कधी लागू होईल, इंडियन गव्हर्नमेंट हा नियम का आणतंय, तर असे भरपूर सारे प्रश्न तुमच्यासमोर असणार. तर dpdp act म्हणजे तुम्हाला सांगितलंच की डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन. तर याची मंजुरी मित्रांनो ऑगस्ट 2023मध्ये झाली होती. पहिली मंजुरी म्हणजे 2023 ऑगस्टमध्ये भेटली होती मित्रांनो. आता ड्राफ्ट रूल्स स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की स्क्रीनवर बघा आता ड्राफ्ट रूल्स. तर the draft open for public feedback until February 18, 2025, म्हणजे 18 फेब्रुवारी 2025पर्यंत जेवढे फीडबॅक येतील त्यानंतर हा रूल्स लागू होईल मित्रांनो. आता हे फीडबॅक आल्यावर हा रूल लागू होईल की नाही, तर dpdp ॲक्टवर याचा कशा प्रकारे साईड इफेक्ट होईल आणि नवीन नवीन जे क्रिएटर आहे त्यांना याचा फायदा होईल की नाही, तर मित्रांनो याचा फायदा नक्कीच होणार आहे. जे जे पण 18च्या आधी आहे ना मित्रांनो, त्यांना जास्त फायदा आहे याचा. तर मित्रांनो आता हा dpdp act rule कसा म्हणजे कसा वर्क करेल, कसा याचा यूज आहे, तर ते मी सांगतो. आता याचा यूज कसा आहे ते नीट ऐकून घ्या. तर आता भरपूर सारे यूट्यूबर आहे, नवीन नवीन क्रिएटर आहे. तर आता जे 16 ते 17 वय आहे ते सुद्धा यूट्यूब चॅनल उघडू शकता. तुम्हाला तर माहितीच आहे हा नियम, ज्यांचं वय 16 ते 17 आहे ते पण यूट्यूब चॅनल खोलू शकता. बट ज्यावेळेस अर्निंगची बात येते, ज्यावेळेस पैशाची बात येते, ज्यावेळेस आपल्याला ॲडसन्स अकाउंट खोलावं लागतं, त्यावेळेस 18च्या आधी जे आहे ना ते चालत नाही. ॲडसन्स अकाउंटला 18च्या पुढंच वय लागतं. तर 18च्या आत जे असतात ना ते ॲडसन्स अकाउंट खोलू शकत नाही, तर ते लागू होत नाही. सो बेसिकली हा रूल आहे dpdp. तर dpdp act हा रूल अकाउंट ओपन करण्यासाठी आहे मित्रांनो, तर नवीन अकाउंट क्रिएट करण्यासाठी आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण घेऊया Instagram अकाउंट, आपलं फेसबुक अकाउंट, त्यानंतर आपलं यूट्यूब अकाउंट, ट्विटर अकाउंट. तर असे भरपूर सारे अकाउंट खोलण्यासाठी हा dpdp act rule आलेला आहे मित्रांनो. तर याचा यूज आता तुम्ही नीट ऐका.
तर जे बी 18च्या आत होते ना मित्रांनो, ते ॲडसन्स अकाउंट खोलू शकत नव्हते, तर आत्ता ते खोलू शकता. बट त्याच्यासाठी तुम्हाला घरच्यांची परमिशन लागेल. आणि हे चेकआउट कसं काय करणार, तर हे चेकआउट करण्यासाठी त्यांनी नवीन रूल आणला आहे मित्रांनो. तर त्याचं नाव आता बघूया आपण. तर DF, याचं नाव आहे DF. तर DF म्हणजे काय, डेटा फिड्युसरी, डेटा फिड्युसरी DF. तर हा रूल आहे मित्रांनो. हा डेटा फिड्युसरी कसा वर्क करतो आणि तो काय चेक करेल, जर त्याचा डेटा फिड्युसरी त्यांनी डेटा फिड्युसरी म्हणजे डेटा कलेक्ट करतो मित्रांनो तो एक प्रकारे. तर जो भरपूर सारा डेटा आपला कलेक्ट होतो, ज्या प्रकारे आपण अकाउंट खोलतो आणि तो डेटा DFमध्ये कलेक्ट होतो. आणि बेसिकली मित्रांनो या रूलमुळे भरपूर जणांना फायदा होणार आहे. जे बी 18च्या आत आहे त्यांना तर फायदा होणारच आहे, कारण 16 ते 17मध्ये यूट्यूब चॅनल उघडू शकतो, पण ॲडसन्स अकाउंट उघडायला आपण 18 वय पूर्ण लागतं. जर 18 नसेल तर आपल्या घरच्या कोणाचं तरी आपण अकाउंट उघडतोच, पण आता आपलं स्वतःचं अकाउंट उघडतील. तर असा हा DPDP rule आहे मित्रांनो. आणि ते अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला सांगितलंच आहे मित्रांनो की DF, तर त्याचा DF check केला जातो. DF म्हणजे तुम्हाला सांगितलंच की डेटा कलेक्ट करतो मित्रांनो, तो त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर असते भरपूर. तर आपल्या घरच्यांची जी परमिशन असेल ती त्या DFमध्ये कळतं आपल्याला. ते DF वगैरे चेक करता तुमचा की परमिशन वगैरे आहे की नाही या रूलसाठी, म्हणजे अप्लाय करण्यासाठी. तर मित्रांनो आता ज्याचं वय 18पेक्षा कमी आहे तो सुद्धा सोशल मीडियावर अकाउंट इझिली आता खोलू शकतो हा रूल आल्यानंतर मित्रांनो. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. इंडियन गव्हर्नमेंटनी हा रूल आता आणायचा प्रयत्न केलाच आहे. 18 फेब्रुवारीपर्यंत जे काय ड्राफ्ट ते कलेक्ट होतील, त्यानंतर हा नियम लागू होईल. तर बाकीच्या देशामध्ये हा नियम तर लागू झालेलाच आहे आणि इंडियामध्ये झाला तर खूप चांगलं होईल. तर तुमचे जे ओपिनियन असतील मित्रांनो, आता मी ही तुम्हाला माहिती सांगितली तर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली, काही ओपिनियन शेअर करायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात पहिले माहिती मित्रांनो ही तुम्हाला मी दिली आहे आपल्या मराठी भाषेमध्ये, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन असे अपडेट्स आपले डेली येतच असतात. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्रीराम पब्लिक.
Audio Jungle.